जय हिंद मित्रांनो, मी विकी गायकवाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपले न्यू भरती यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी अजून एक खास अपडेट घेऊन आलो आहे की भरतीची पूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ती अपडेट अशी आहे की MSRTC ही भरतीची नवीन अपडेट आली आहे मित्रांनो. टोटल जवळ 531 पदांची भरती आहे. आता ही भरती कधी सुटणार आहे, या भरतीमध्ये कुठे सुटणार आहे, पूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. आणि या भरतीसाठी तुम्हाला शैक्षणिक पात्रता काय काय लागणार आहे, या भरतीमध्ये तुम्हाला कोणकोणते पद भरण्यात येणार आहे, तुम्हाला फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे, ऑनलाईन पद्धतीने भरायचा आहे की ऑफलाईन पद्धतीने भरायचा आहे आणि या भरतीसाठी तुम्हाला वय मर्यादा किती लागणार आहे आणि हा फॉर्म तुम्हाला कशा पद्धतीने भरायचा आहे, संपूर्ण डिटेल मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख, तर किती तारखेपर्यंत तुम्हाला हा अर्ज करायचा आहे, हे संपूर्ण डिटेल तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण त्या अगोदर तुम्ही आपले चॅनल नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा मित्रांनो. तर जाऊया आपल्या मोबाईल स्क्रीनवर. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, आपली स्क्रीन रेकॉर्डिंग ऑन केली आहे. तर या ठिकाणी पहा, MSRTC bharti 2025. तर या ठिकाणी पहा, MSRTC 2025 531 जागांची भरती निघलेली आहे मित्रांनो. तर भरती जाहीर झालेली आहे. तर MSRTC bharti 2025 एकूण 5 जागा 531 पदे भरण्यात येणार आहे. ती भरती जाहीर केलेली आहे. तर MSRTC bharti 2025 एकूण 531 जागांसाठी भरती जाहीर. तर या ठिकाणी पहा, MSRTC bharti 2025 महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळमध्ये MSRTC नोकरीच्या शोधात असलेल्या उमेदवारांसाठी मोठी संधी निर्माण झालेली आहे. 2025मध्ये ST महामंडळात एकूण 531 पदांसाठी भरती प्रक्रिया जाहीर करण्यात आली आहे. तर राज्यातील विविध विभागामध्ये ही पदे भरली जाणार असून इच्छुक उमेदवारांनी पात्रतेनुसार अर्ज करावा. तर भरतीची तपशील पहा या ठिकाणी सांगितलेली आहे. तर भरतीचे नाव पहा, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ MSRTC bharti 2025. एकूण पदे पहा 531. अर्ज प्रक्रिया पहा या ठिकाणी, अर्ज प्रक्रिया ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने तुम्ही दोन पद्धतीने अर्ज करू शकणार. तर अर्ज करण्याची शेवटची तारीख पहा लवकरच जाहीर केली जाणार आहे. आणि भरल्या जाणाऱ्या जागा पहा, रिक्त जागा या ठिकाणी सांगितलेलं आहे. वाहन चालक ड्रायव्हरच्या 200 जागा आहे, वाहकच्या कंडक्टरच्या 150 जागा आहे, अभियांत्रिकी सहाय्यक मेकॅनिक असिस्टंटच्या 80 जागा आहे, कार्यालय सहाय्यकच्या क्लार्कच्या 50 जागा आहे आणि इतर पदांच्या 51 जागा आहे. अशा प्रकारे या ठिकाणी जागा भरण्यात येणार आहे, 531 जागा. तर या भरतीसाठी पहा, तुम्हाला शैक्षणिक पात्रता किती लागणार आहे. या ठिकाणी पात्रता व अटी दिल्या. या ठिकाणी पहा, किमान उमेदवार 10वी उत्तीर्ण असावा, त्यामध्ये तुम्हाला ITI संबंधित पात्रता असावा. आणि त्याचप्रमाणे पहा, वाहन चालक पदासाठी वैध वाहन परवाना आवश्यक आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला वाहन चालवण्याचा अनुभव असणे आवश्यक आहे मित्रांनो. तर तुमची निवड कशा पद्धतीने होणार पहा, या ठिकाणी लेखी परीक्षा होणार आहे, कौशल्य चाचणी इंटरव्ह्यू होणार आहे आणि त्यानंतर तुमची अंतिम गुणवत्ता यादी जाहीर करण्यात येणार आहे मित्रांनो. तर या ठिकाणी पहा, अर्ज कसा करायचा आहे. तर अधिकृत संकेतस्थळाला भेट देऊन तुम्ही या वेबसाईटवर जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. अर्ज भरण्यासाठी दिलेल्या सूचनेचे पालन करायचे आहे. आवश्यक कागदपत्रे अपलोड करून अर्ज सादर करायचा आहे मित्रांनो. तर त्याचप्रमाणे पहा, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळामध्ये MSRTC 2025 साली मोठ्या प्रमाणावर भरती जाहीर करण्यात आली आहे. एकूण 531 रिक्त पदांसाठी भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. राज्यातील बेरोजगार उमेदवारांसाठी ही सुवर्णसंधी असून विविध पदांसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तर उमेदवारांनी अधिकृत वेबसाईटवर पूर्ण जाहिरात वाचून अर्ज करावा. या भरती प्रक्रियेमध्ये चालक, वाहक, मेकॅनिक, सहाय्यक, क्लर्क अशा विविध पदांचा समावेश आहे. शैक्षणिक पात्रता म्हणून 10वी 12वी उत्तीर्ण उमेदवारांनी संधी देण्यात येणार आहे असून काही तांत्रिक पदासाठी संबंधित क्षेत्रातील डिप्लोमा, ITI अथवा ITI आवश्यक आहे. उमेदवारांची वयोमर्यादा, शारीरिक पात्रता व अनुभव याचा देखील विचार केला जाणार आहे. तर अर्ज करण्याची अंतिम तारीख, परीक्षा पद्धत, निवड प्रक्रिया याबाबत संपूर्ण माहिती अधिकृत वेबसाईटवर प्रकाशित करण्यात आली आहे. प्राथमिक टप्प्यात लेखी परीक्षा घेतली जाणार असून त्यानंतर मुलाखती व दस्तऐवज पडताळणी होणार आहेत, म्हणजे तुमची कागदपत्रे पडताळणी होणार आहेत. अर्ज करताना उमेदवारांनी आवश्यक कागदपत्राची प्रत स्कॅन करून अपलोड करणे आवश्यक आहे. तर निवड झालेल्या उमेदवारांना ST महामंडळाच्या विविध विभागामध्ये महाराष्ट्रभर नियुक्ती दिली जाणार आहे. यामध्ये नियमित आणि कंत्राटी अशा दोन्ही स्वरूपातील नोकऱ्यांचा समावेश आहे. वेतन श्रेणी शासन निर्णयानुसार देण्यात येणार असून निवडीनंतर इन्शुरन्स, भविष्य निर्वाह निधी, प्रवास भत्ता यासारख्या सुविधा उपलब्ध देखील मिळणार आहेत. या भरतीसंदर्भात अधिकृत वेबसाईटला नियमितपणे भेट देऊन जाहिरात वाचणे आवश्यक आहे, सूचनांचे पालन करणे आवश्यक आहे. ST महामंडळात स्थिर सरकारी नोकरी मिळण्याची संधी म्हणून इच्छुक उमेदवारांनी ही संधी गमावू नये. तर अधिक माहितीसाठी या ठिकाणी वेबसाईट दिले, त्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही पूर्णपणे माहिती चेक करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत शालम, शांती, सलाम, बाय बाय.